बैठक बोलवलेली आहे आणि मी अपेक्षा करतो की या समाजाला न्याय देण्यासाठी सगळे पक्षातले खासदार हे आज मीटिंगला किंबहुना बैठकीला उपस्थित राहतील.
राजे, याच्यामध्ये Maratha क्रांती मोर्चाचे आणि इतर संघटनांचे कार्यकर्तेही दिसत आहेत, तर हा संपूर्ण म्हणजे समाजाकडून सुरू असलेला प्रयत्न आहे असंही म्हणायचं का या बैठकीचा?
पण
नाही हो, हे संभाजी Chhatrapati हा एक निमित्त आहे.
आणि पुढाकार तुम्ही घेतलाय?
सगळ्याच क्रांती म्हणजे आपल्या Maratha समाजाच्या ज्याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी लढा दिलेला आहे ते सगळे लोकसुद्धा इथं आलेले आहेत आणि म्हणून ही बैठक फार महत्त्वाची ह्याच्यासाठी आहे की सगळ्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. जसं मनोज जरांगे पाटील हे Maharashtra त प्रयत्न करायला लागलेले आहे, विधानभवनमध्ये अनेक आमदारांनी आपले मतं व्यक्त केले, खासदारांनी सुद्धा आपले मतं व्यक्त करायला पाहिजेत आणि सरसंघ एक संघ पार्लमेंटमध्ये आवाज उठवण्यासाठी कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी करता येईल आणि कशा पद्धतीने केंद्र सरकारला सुद्धा कन्व्हिन्स करता येईल की तुमचासुद्धा तितकाच रोल महत्त्वाचा आहे आणि म्हणून ही अशी बैठक बोलवली आहे.
केंद्र सरकारच्या प्रतिनिधींची काय भेट नाही?
नाही, या बैठकीच्या माध्यमातून असा इशारा दिला जातोय का, जे लोक येतील नाही त्यांना आम्ही 2024ला धडा शिकवू?
नाही नाही, असा इशारा काय आम्ही दिलेला नाही आहे आणि इशारा देण्याचं कारणसुद्धा नाही आहे, कारण का शेवटी समाज हा सर्वांचा आहे आणि इशारा देण्यासाठी ही आमची काही भाषा नाही आहे. उलटं माझं सगळ्या खासदारांना परत एकदा आव्हान आहे की ज्यांना कोणाला निरोप मिळाले नसतील, आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेत की सगळ्यांच्या पण निरोप पोचावे, जर निरोप पोचले नसतील हा माझा परत एकदा त्यांना एक निमंत्रण असं समजावं सगळ्या खासदारांनी, सगळ्या प्रमुख त्या पक्षातल्या नेत्यांनी की आपण आजच्या संध्याकाळच्या बैठकीला यावं, गरीब Maratha समाजाला न्याय मिळावा. हा आरक्षणाचा मुद्दा एकदम ऐरणीवर आहे. अनेक Maratha समाजाने बलिदान दिलेलं आहे आपल्या समाजासाठी आणि सामाजिक सलोखासुद्धा Maharashtra त बिघडायला लागलेला आहे. तर ह्या सगळ्याच्या गोष्टीवर शून्य करायचं असेल, झिरो करायचं असेल तर आपण ह्या मीटिंगला, ह्या बैठकीला उपस्थित राहावं असं परत एकदा मी सगळ्या खासदारांना मी विनंती करू इच्छितो.
राजे, तुम्ही म्हणताय की केंद्र सरकार जबाबदार आहे, तर केंद्र सरकारच्या प्रतिनिधींना काही किंवा त्यांचीही जबाबदारी आहे,
नाही, मी जबाबदार म्हटलं नाही आहे. मी म्हणत आहे की सगळ्यांची जबाबदारी आहे, माझ्या सकट सगळ्यांची जबाबदारी आहे. सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे की आपण समाजात ह्या गरीब समाजाला न्याय कसं देऊ शकतो. Thank you.
पण त्यांच्या प्रतिनिधींना काही मोदींशी किंवा अमित शहाशी?
बाकी संध्याकाळी.
बाकी संध्याकाळी, बाकी संध्याकाळी, बरोबर.
संध्याकाळी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आणि राज्यातील सर्व लोकसभा आणि राज्यसभा खासदारांची संयुक्त बैठकीचं आयोजन आता करण्यात आलं आणि त्यासंदर्भात Chhatrapati Sambhajiraje सध्या दिल्लीत दाखल झालेत. आणि आता बघूया.